झाडे तोडण्यावर बंदी असताना देखील पैठण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वृक्षतोड सुरू आहे. दिवसाढवळ्या वृक्षतोड करून सायंकाळी ट्रॅक्टर किंवा ट्रक या वाहनातून राजरोसपणे वाहतूक सुरू आहे. याकडे वन विभाग अर्थपूर्ण दुर्लक्ष करत असल्याची चर्चा आता पैठण तालुक्यामध्ये सुरू आहे. तालुक्यातील सॉमिल लाकूड वखारी स्थळी फेरफटका मारला असता या ठिकाणी तोडलेल्या झाडांचा मोठा साठा दिसून येतो. मात्र वन विभागाला दिसत नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. छत्रपती संभाजीनगर येथील वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी अर्थपूर्ण संबंध जोपासून लाकूड तोडीचा हा धंदा राजरोसपणे सुरू आहे, अशी चर्चा आता रंगू लागली आहे. पैठण तालुक्यामध्ये जवळपास आठ ते दहा सॉमिल लाकूड वखारी आहेत. या वखारीवर दररोज एक ते दोन तोडलेल्या झाडांची खरेदी विक्री होते. पैठण शहर आणि बालानगर भागामध्ये विनापरवाना मोठ्या प्रमाणात लाकूड तोड सुरू आहे. येथील सॉ मिलवर वन विभागाने छापा टाकला तर लाखो टन तोडलेल्या झाडांचा साठा मिळून येईल. मात्र महिन्याकाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना आर्थिक मलिदा मिळत असल्याने सर्व काही अलबेल सुरू असल्याची चर्चा देखील सध्या सुरू आहे. या गंभीर प्रश्नाकडे वन विभागाने लक्ष देऊन वनपरवाना वृक्षतोड थांबवावी, अन्यथा भविष्यात पैठण तालुक्यामध्ये झाडं शिल्लक राहणार नाही, अशी भावना तालुक्यातील ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan.